जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
मराठी चित्रपटसृष्टीत नवनवीन चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. असाच एक चित्रपट आपल्या लाडक्या प्रेक्षकांना हसवून हसवून लोटपोट करणारा चित्रपट VIP गाढव लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटाचे चित्रीकरण अवघ्या 18 दिवसात पूर्ण करण्यासाठी दिग्दर्शक संजय पाटील यांच्यासह सर्व कलाकारांनी मोठ्या जिद्दीने परिश्रम घेतले. अहमदनगर जिल्ह्यातील टाकळी ढोकेश्वर, माडकूप व गोरेगाव या गावात या भव्यदिव्य चित्रपटाचे चित्रीकरण पूर्ण झाले. चित्रपटाचे चित्रीकरण व्यवस्थितपणे पार पडल्याने विनोदी कलाकार भाऊ कदम, भारत गणेशपुरे, विजय पाटकर, दिग्दर्शक संजय पाटील, निर्माते डॉक्टर रणजित सत्रे यांच्यासह cameraman, lights, arts, costume department, hair dresser, spot boy यांच्यासह सर्व कलाकारांनी सेटवर एकच जल्लोष साजरा केला. या चित्रपटाचं चित्रीकरणाची वार्ता गावोगावी पोहोचल्याने अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ नाशिकच्या टीमने सेटवर सर्व कलाकारांना भेट दिली व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या. मुक्या प्राण्यांसाठी गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत यंत्रणा कशी कामाला लागते हे दृश्य या चित्रपटातून दाखवण्यात येणार आहे. फुल्ल धमाल चित्रपटात चला हवा येऊ द्या फेम भाऊ कदम हे गंगारामच्या भूमिका साकारत आहेत. तर भारत गणेशपुरे पोलीस निरीक्षकाची भूमिका साकारत आहेत. विजय पाटकर यांची भन्नाट विनोदी भूमिका असलेला अभिनय म्हणजे पशुवैद्यकीय अधिकारीची भूमिका बजावणार आहेत. दिग्दर्शक संजय पाटील यांनी महाराष्ट्रातील सर्व प्रेक्षकांना हसवण्याचा विडा उचललेला आहे. या फुल्ल धमाल चित्रपटात अभिनय करणारे सर्वच कलाकार VIP होणार असल्याचे दिग्दर्शक संजय पाटील यांच्याकडून सांगितले जात आहे. फुल टू धमाल चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याची माहिती यावेळी Media Liveला देण्यात आली.
या चित्रपटात अभिनय करणारे सुप्रसिद्ध विनोदी अभिनेता भाऊ कदम, भारत गणेशपुरे, विजय पाटकर, अभिनेत्री शीतल अहिरराव, अभिनेत्री शिल्पी अवस्थी, अभिनेते संतोष सुतार, अभिनेते शरद जाधव, राजन झांबरे, प्रशांत नेटके, राधाकिसन कराडे, निसर्ग देशमुख, सुनील सूर्यवंशी, संजय बाडे, शबनम मोमीन यांच्यासह रफिक शेख देखील या चित्रपटातून झळकणार आहे. Media Liveसाठी रफिक शेख, धुळे, साक्री.
DJ Vaibhav in the mix, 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 mix.